अठराव्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीतील घटक पक्ष या नात्याने महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीसोबत सर्वत्र जोरदार मेहनत घेतलेली व भाजपचा पराभव करणे कामी भरीव योगदान दिलेले. आगामी विधानसभा निवडणुकीत जागावाटप बैठकीत माकपला सामावून घेतले जाईल. माकपच्या प्रस्तावावर चर्चा होईल. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्यासोबत मी विधिमंडळात काम केलेले आहे. कामगार, शेतकरी आणि सर्वसामान्यांचा हा बुलंद आवाज विधानसभेत पाहिजे. यासाठी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून जिंकतील यासाठी मी स्वतः जातीने लक्ष घालण्याचे सकारात्मक काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आश्वासन दिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर चोवीस जून रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रतिनिधी मंडळाने महाविकास आघाडीचे व काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मुंबईत भेट घेतली. यावेळी प्रतिनिधी मंडळामध्ये डॉक्टर उदय नारकर, माजी आमदार नरसय्या आडम, आमदार Vinod Nikole, doctor D L Karad, doctor Ajit Navale, Kiran Ghala आदींची उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने मिळवलेल्या प्रचंड यशाबद्दल आणि त्यातील नाना पटोले यांच्या भरीव योगदानाबद्दल माकपच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. लोकसभा निवडणुकीत माकप, किसान सभा, सीटू व इतर जनसंघटना यांनी राज्यभर केलेल्या उत्तम कामाचे आणि कामगार व शेतकऱ्यांसाठी ते करत असलेल्या सातत्याच्या संघर्षाचे नाना पटोले यांनी कौतुक केले होते.